नमस्कार. आज 7 एप्रिल 2024. आज रात्रीला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील या 10 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात यासंबंधित सविस्तर माहिती. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला पोषक वातावरण तयार होऊन मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. प्रामुख्याने यामधील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव या भागात काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. त्यासोबत विदर्भातील नागपूर, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यात जोरदार पाऊस आणि या काही ठिकाणी गारपीट होईल असा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून या पावसादरम्यान वाऱ्याचा वेग प्रतितास 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील. यामुळे शेतकरी बंधूंनी आपल्या शेतातील पिकांची काळजी घ्यावी असे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.